नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले तुमच्यासाठी एक नवीन अशी शालेय गणवेशाबद्दलची बातमी, एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबत. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली आणि आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुलं आणि अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील मुलं तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुलं यांना मोफत गणवेशाची योजना किंवा त्यांना लाभ घेता यावा याच्यासाठी पूर्वी प्रयत्न झालेले आहेत. पण 2024 आणि 25 या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेचा लाभ शासनाच्या वतीने सर्वच शाळांमधील स्थानिक संस्थांच्या महिला बचत गटांमार्फत शिलाई करून एक समान एक रंगाचे दोन गणवेश उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आणि ही जी काही सूचना आहे ती 8 जून 2023 रोजी शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे तसेच सन 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्यरेषेवरील पालकांच्या मुलांना देखील देण्याबाबत शासन निर्णय 6 जुलै 2023 रोजी निर्गमित करण्यात आला होता. म्हणजे याच्यापूर्वी कसं होतं की ते दारिद्र्यरेषेखालील आहेत मुलं, त्यांना गणवेश मिळायचा. पण आता सरसकट राज्यभरामध्ये सर्वच ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा शासकीय ज्या काही शाळा आहेत त्या शाळांमध्ये एकच गणवेश आणि एक शाळा अशा पद्धतीची योजना या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पुढे तुम्हाला सूचना लक्षात येतील. फक्त एक क्रायटेरिया पूर्वी होता की आर्थिक ज्यांची चणचण आहे किंवा आर्थिक दारिद्र्य रेषेखालील मुलांनाच ही योजना, पण आता सरसकट सर्वच आहे. मग समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत सर्व पात्र शाळातील पहिली आठवीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून एक समान एक रंगाचा दर्जेदार गणवेश शासन स्तरावरती उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक त्या सूचना शासन निर्णय 18 ऑक्टोबर 2023 रोजी. आता या ज्या काही सूचना आहेत त्या बघूयात आपण काय. 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली आणि आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या नियमित तसेच स्काउट गाईड या विषयाच्या गणवेशाची रचना खालीलप्रमाणे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल गणवेशाचा तपशील दिला आहे, नियमित गणवेश आणि स्काउट गाईड, त्याचबरोबर इयत्ता वाईज या ठिकाणी वेगवेगळे असणार आहेत. एकूण 5 विभाग केलेले आहेत पहिली ते आठवीमध्ये. पहिली ते चौथीचा एक गट आहे, पाचवीसाठीच्या मुलींचा एक गट आहे, त्यानंतर तिसरा जो आहे तो सहावी ते आठवीपर्यंत मुली आणि पहिली ते आठवीपर्यंत मुली, मग उर्दू माध्यम आहे. चौथ्या गटामध्ये पहिली ते सातवी मुले आहेत आणि पाचव्या गटामध्ये नववीची इयत्ता नववीसाठीची मुलं आहेत. आता नियमित गणवेश काय असणार आहे तो बघूयात आपण. पहिली ते चौथीच्या मुलींचा गणवेश जो आहे तो कसा असणार आहे, आकाशी रंगाच्या बाह्या असलेले गडद निळ्या रंगाचा पिनॅको फ्रॉक असा असणार आहे.
त्याचबरोबर पाचवीच्या मुली ज्या आहेत त्यांचा आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाचा स्कर्ट असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सहावी आणि आठवीच्या मुलींसाठी आणि त्याचबरोबर पहिली ते आठवीच्या उर्दू माध्यमच्या मुलींचा हा एकसारखाच आहे. आकाशी निळ्या रंगाची कमीज आणि निळा गडद रंगाची सलवार आणि त्याचबरोबर गडद निळ्या रंगाची ओढणी असणार आहे. त्याचबरोबर पहिली ते सातवीच्या मुलांचा काय असणार आहे, तर आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट आणि जेव्हा मुलं मोठी म्हणजे आठवीतली आहेत त्यांच्यासाठी आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट असणार आहे. मग हे तर झालं या नियमित गणवेशाचं. आणि आता स्काउट गाईडच्या गणवेशाचं काय आहे, तर गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक आहे, म्हणजे पूर्ण गडद निळ्या रंगाचा जो स्काउटला असतो तो. हा कशाचा आहे, पहिली ते चौथीच्या मुली आणि पाचवी, म्हणजे एकूण काय सरसकट पहिली ते पाचवीपर्यंतच्या मुलींचा निळ्या रंगाचा फ्रॉक असणार आहे. आणि त्याचबरोबर सहावी ते आठवीच्या मुली आणि पहिली ते आठवी उर्दू माध्यम यांच्यासाठी एकच आहे, गडद आकाशी निळ्या रंगाची कमीज आणि गडद निळ्या रंगाची सलवार आणि ओढणी निळ्या रंगाची ओढणी. त्याचबरोबर पहिली ते सातवीमधील मुलांचा काय असणार आहे, स्काउट गाईडचा स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. आणि आठवीच्या मुलांचा काय असणार आहे, स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट आणि गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट असा त्यांचा नियमित गणवेश असणार आहे, सॉरी स्काउट गाईडचा. मग मोफत गणवेश योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांची नियमित व स्काउट गाईड या विषयाचा गणवेश देण्यात येणार असल्याने शासन निर्णय दिनांक 8 जून 2023 रोजी शासन निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार विद्यार्थ्यांनी सोमवार, बुधवार, शुक्रवार या दिवशी नियमित गणवेश धारण करणे आवश्यक राहील. तसेच स्काउट गाईड या विषयाचा गणवेश मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या 3 दिवशी विद्यार्थ्यांनी सदर गणवेश परिधान करायचा आहे. स्काउट व गाईड विषयाचे गणवेश जे आहेत ते मंगळवार आणि गुरुवार, शनिवार. तर स्काउट या व गाईड विषयाचे ज्या तासिका आहेत त्या ठेवण्यात येणार आहेत, म्हणजे त्या गणवेशाबरोबर त्या तासिकासुद्धा. मोफत गणवेश योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गणवेशाची जी शिलाई आहे ती महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे करण्यात येत आहे. राज्यातील शाळा 15 जून 2024 रोजी सुरू होत आहेत. महिला बचत गटामार्फत सद्यस्थिती नियमित गणवेशाची शिलाई सुरू आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी संख्या लक्षात घेता दुसऱ्या म्हणजे काही दुसरा युनिफॉर्म जो आहे म्हणजे स्काउट गाईडचा, त्या गणवेशाची कापड जी काही आहे ते व्यवस्थापन समितीस देण्यात यावी. सदर कापड स्काउट गाईड गणवेशास शिलाईसाठी 100 रुपये प्रति गणवेश आणि त्या अनुषंगाने जो काही इतर खर्च आहे तो 10 रुपये, म्हणजे एका गणवेशासाठी 110 रुपये प्रति विद्यार्थी इतका संबंधित शाळा व्यवस्थापन समितीस महाराष्ट्र शासन जे काही आहे ते त्यांना काय करणार आहे, वर्ग करावे. सदर निधीतून विद्यार्थ्यांना दुसरा स्काउट गाईडचा जो गणवेश आहे तो स्थानिक स्तरावरती शिलाई करून शाळा व्यवस्थापन समितीमार्फत उपलब्ध करून द्यायचा आहे.
जो मेन येणारा गणवेश आहे नियमित तो शासनामार्फत येणार आहे, पण जो स्काउट गाईडचा युनिफॉर्म आहे तो मात्र शाळेला स्वतःच्या स्तरावरती तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे जी विद्यार्थी संख्या असेल त्या हिशोबाने. उपरोक्त निर्णयाप्रमाणे आवश्यक ती सर्व कार्यवाही राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या कार्यालयातर्फे करण्यात यावी. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या आता ही जी काही वेबसाईट आहे त्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जर याबद्दल काही शंका असेल तर यांनी या ठिकाणी संकेतांक नंबरसुद्धा दिलेला आहे. जर डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून ही प्रत जी काय आहे ती काढण्यात आलेली आहे. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो माहितीपूर्ण वाटला असेल. त्यामुळं जर गणवेश घेत असाल तर कृपा करून घाई करू नका, कारण शासन निर्णय हा आलेला आहे. त्यामुळं युनिफॉर्म घेण्याची कुठल्याही पद्धतीने आवश्यकता नाही आहे. त्यामुळे निर्णयानुसार आपल्याला योग्य वेळ आल्यानंतर गणवेश मिळणार आहेत. जे विद्यार्थी या ठिकाणी खाजगी शाळेमध्ये आहेत त्यांच्या बाबतीत नाही, परंतु जे गव्हर्नमेंट school मध्ये शिकतात त्यांच्यासाठीच्या या योजना आहेत. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.